नमस्कार, माझं नाव सुमित. मी कॉलेजला फायनल इयरला शिकत होतो. मला चांगलं शिकून एखादी नोकरी मिळवायची होती, म्हणून मी अभ्यासही करायचो. असंही कॉलेजला म्हटलं की उन्हाळपणा आलाच. अनेक मुलं मुलीच्या मागं फिरूनच आपलं कॉलेजचं जीवन संपवत होते. याचं मला थोडंसं दुःख वाटायचं. पण मी पण याच्यातून मी सुद्धा सुटलो नाही. कॉलेजला जाताना मी निश्चय करून गेलो होतो की आपण कोणत्याही मुलीला प्रपोज करायचं नाही, फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं. हे माझं टार्गेट होतं. पण माझ्या बाबतीत घडलं उलटंच. आमच्या खेडेगावातून मी कॉलेजला जात होतो. कॉलेजला रेग्युलर असल्यामुळे अनेक मित्र मला मिळाले होते. तशा मैत्रिणीही हळूहळू मिळायला लागल्या होत्या. कॉलेजमधील प्रत्येक मुलगा कोणत्या ना कोणत्या तरी मुलीला पटवत होता. पण माझ्या बाबतीत उलटंच घडलं. ते म्हणजे आमच्या कॉलेजची एक सुंदर मुलगी, तिचं नाव नेहा होतं. ती माझ्यावर लाईन मारू लागली. मी सुरुवातीला तिच्याकडे दुर्लक्ष केलं, पण मित्र म्हणाले, किती छान पाखरू आहे, पटवून घे. काय करणार कॉलेजला, कॉलेजचं वयच असं असतं. म्हणून मीही तिला प्रतिसाद देऊ लागलो. तीही एका खेडेगावातून कॉलेजला येत होती. कॉलेजच्या मोकळ्या वेळेत ती मला येऊन कॅन्टीनमध्ये भेटू लागली. ती बराच वेळ माझ्याबरोबर गप्पा मारायची. सुरुवातीला ती अभ्यासाविषयी बोलायची, नंतर माझी परिस्थिती जाणून घ्यायची, कारण मी सामान्य कुटुंबातील होतो व ती मोठ्या घरची होती. ती मोठ्या घरची असल्याने माझी परिस्थिती मी तिच्यापासून कधीही लपवली नाही. आमच्यातील जवळीक हळूहळू सर्वांनाच माहीत होऊ लागली, कारण कॉलेजमध्ये अशा गोष्टी झाकत नसतात. जेवणाच्या सुट्टीत तर ती तिच्या मैत्रिणीला सोडून माझ्याजवळ यायची व आपला घरचा डब्बा मला खायला द्यायची. अनेक गोष्टी आमच्या बोलून झाल्या होत्या, पण आमच्या प्रेमाविषयी आम्ही अजूनही बोललो नव्हतो. एके दिवशी मी आमच्या कॉलेजमधील ग्रंथालयात एक कादंबरी वाचत बसलो होतो. कॉलेज सुटून बराच वेळ झाला होता. ग्रंथालय मात्र पाच वाजेपर्यंत उघडं राहायचं. यामुळे आपलं एखादं पुस्तक वाचून होईल म्हणून मी वाचत बसलो होतो. बाहेर गेटजवळ तिने माझी बराच वेळ वाट पाहिली, पण मी काही तिला दिसलोच नाही. म्हणून ती तिच्या मैत्रिणीबरोबर ग्रंथालयात आली व मला म्हणाली, तू इथे बसलास होय, मी तुला गेटजवळ किती वेळापासून शोधते. असं म्हणून तिच्या मैत्रिणीला तिने तिथं बसवलं व ती माझ्याजवळ येऊन बसली. एक कविताचं पुस्तक तिनं हातात घेतलं, पण ती फक्त पानं चाळत होती. तिचं सारं लक्ष माझ्याकडेच होतं. ती मला म्हणाली, माझं पुस्तक मी तिला म्हणालो, माझं पुस्तक अर्धं वाचून झालं आहे, मला अजून खूप वेळ बाकी आहे, तुला घरी जायचं असेल तर जा. ती म्हणाली, नाही, कारण मीही माझ्या मैत्रिणीच्या घरी जाणार आहे असं घरी सांगितलं आहे, यामुळे घरची माणसं माझी वाट पाहणार नाहीत. मला वाटलं मैत्रिणीच्या घरी काहीतरी कार्यक्रम असेल म्हणून थांबली असेल असं समजून मी हळूहळू पुस्तक वाचू लागलो. पण माझंही लक्ष पुस्तकातून कधीच बाहेर आलं होतं, कारण ती डोळ्यात डोळे घालून अतिशय प्रेमाने माझ्याकडे पाहत होती. मी म्हणालो, मैत्रिणीच्या घरी काही कार्यक्रम आहे का? ती म्हणाली, नाही, असंच तुला तिथे घेऊन जायचं आहे व तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे म्हणून मी थांबले आहे. क्षणात माझ्या मनात विचार आला, हिला नक्की आपल्या प्रेमाविषयी बोलायचं असणार. मी म्हणालो, मी तिच्या घरी कसं येऊ, कारण तिच्या घरी तर तिचे आईबाबा असतील. ती म्हणाली, नाही, सर्वजण ते देवदर्शनाला बाहेरगावी गेले आहेत. मी सुरुवातीला नाही नाही म्हणालो, पण अंतर्मनातून मलाही तिच्याशी हितगुज करण्यासाठी जायचंच होतं. तिनं खूप आग्रह केल्यानंतर आम्ही बाहेर आलो व तिच्या स्कूटीवर त्या दोघींना बसून मी तिच्या मैत्रिणीच्या घराकडे आलो. ते घर कसलं सुंदर असा बंगला होता, कारण तिचे आईबाबा मोठ्या नोकरीला होते. घरात गेल्यावर तिच्या मैत्रिणीने आमच्यासाठी छानपैकी चहा बनवला होता. चहा घेतल्यावर तिची मैत्रीण बाहेरच्या रूममध्ये गेली आणि आम्हाला म्हणाली, आता काय बोलायचं ते बोलून घ्या, कारण इथे कोणीच येणार नाही. एका बंद खोलीत आम्ही दोघेजण होतो. अचानक ती माझ्या खूपच जवळ आली आणि माझ्या मांडीवर डोकं टेकून माझ्याकडे एकटक पाहू लागली. ती म्हणाली, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, तुला कळत कसं नाही? मी म्हणालो, मीही तुझ्यावर खूप प्रेम करतो, पण एवढा दिवस दाखवलं नाही. असं म्हटल्यावर ती माझ्याजवळ येऊन कीच घेऊ लागली. मग मीही तिचा कीच घेऊ लागलो. हळूहळू माझा पोपट उड्या मारू लागला व तिची चिमणी ओली होऊ लागली. थोड्याच वेळात तिने आपले अंतर्वस्त्र काढले आणि मलाही काढायला सांगितले. थोड्या वेळाने आमचा कार्यक्रम जोरात सुरू झाला. कार्यक्रम झाल्यावर तिला खूपच समाधान वाटले व मीही खुश झालो होतो. पण भीती एका गोष्टीची होती, ती म्हणजे तिच्या मैत्रिणीला जर कोणाला सांगितलं तर आपली व तिचीही बदनामी होईल. थोड्या वेळाने आम्ही दरवाजा उघडला तर तिच्या मैत्रिणीने आमच्यासाठी जेवण बनवले होते. ती तिच्या खूपच जवळची मैत्रीण होती आणि आमचं प्रेम तिलाही मान्य होतं. संध्याकाळी जेव्हा मी घरी आलो तेव्हा मला झोप लागलीच नाही, कारण ती सतत माझ्यासमोर दिसत होती. पण यातून मला सावरायचंही होतं, म्हणून मी हातात एक पुस्तक घेतलं व वाचत वाचत.